शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हा संभाजी राजांचा महाराष्ट्र आहे, कुणाच्या बापाचा महाराष्ट्र नाही हा. हे समजून घेणं गरजेचं आहे. नुसतं चित्रपट बघून उपयोगाचं नाहीये. तर हे असं राजासारखं जगाय शिका, या राजासारखं मराय शिका आणि या मावळ्यांसारखं लढाई शिका. प्रामाणिकपणे जगा, एकमेकाला मदत करा. तुम्ही मोठे होऊन अधिकारी बनताल, कुठे कामगार बनताल, वकील बनला तर प्रामाणिकपणे वकिली करा, पोलीस बनला तर प्रामाणिकपणे या जनतेचं रक्षण करा, अधिकारी बनला तर गोरगरीब जनतेला न्याय द्या, कलेक्टर बनला तर भारताची राज्यघटना तुमच्या हातात आहे, समाजाचं कल्याण करण्याचा अधिकार तुम्हाला आहे. हे समजून घ्या. चित्रपट बघून उपयोगाचा नाहीये, त्यांचा इतिहास वाचणं गरजेचं आहे, त्यांचा वाचलेला इतिहास स्मरणं गरजेचं आहे. बाळांनो, हे समजून घ्या. इतिहास बघा, वाचा, इतिहास घडवा. आज आपल्या महाराष्ट्राला पुन्हा शिवाजी महाराजांची गरज आहे, आपल्या महाराष्ट्राला पुन्हा संभाजी महाराजांची गरज आहे आणि त्यांना साथ देणारे हजारो मावळ्यांची गरज आहे. कितीतरी वर्ष झाली हा महाराष्ट्र त्रासामध्ये. आपण बघतो कितीतरी प्रकारचा अन्याय वाढत चाललाय. शाहू महाराज, छत्रपती महाराज, शाहू महाराज, आंबेडकर, जिजाऊ, महात्मा फुले यांचे विचार विसरत चाललाय हा महाराष्ट्र. तो विचार आत्मसात करण्याची गरज आहे. हा महाराष्ट्र पुन्हा उभा राहण्याची गरज आहे. हे समजून घ्या बाळांनो, हे समजून घ्या. नुसतं चित्रपट बघून उपयोगाचा नाही, आपले विचार समजून घ्या.